त्याला मान देतो. अर्थात ज्ञानेश्वरी फक्त वारकरी संप्रदायापुरती मर्यादित नाही, लीळाचरित्र हा मानवापुरता संबंधित नाही. ज्याला ज्याला मराठी भाषेचा अभिमान आहे, मराठी भाषा समजावून घ्यायची आहे, त्यांनी या दोन्ही ग्रंथांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तर मग अगोदरचा ग्रंथ कुणी कधी तयार झाला? लीळाचरित्र हा ग्रंथ शके बाराशे मध्ये निर्माण झालेला आहे. शकाच्या काळात जर बघितलं तर या वर्षाचा शक आहे एकोणावीसशे पंचेचाळीस, हा या वर्षाचा शक चालू आहे. याप्रमाणे जर बघितलं तर सुमारे सव्वा सातशे वर्षापूर्वी लीळाचरित्र या त्या त्यांनी एक ओळ ओवी मुद्दाम रचली. शके बाराशे बारोत्तरे तै टीका केली श्री ज्ञानेश्वरी. म्हणजे संत ज्ञानेश्वरांनी शके बाराशे बारा मध्ये टीका केल्याचा अर्थ ही ज्ञानेश्वरी गीतेवरची भाष्य म्हणून त्यांनी लिहिली. म्हणजे दोन ग्रंथातला आपण जर काळ बघितला तर लीळाचरित्र कधीच आहे? शके बाराशे बारा मधलं. आणि ज्ञानेश्वरीची रचना कधी आहे? शके बाराशे बारा. तुलना म्हणून नाही, बरोबरी म्हणून नाही, आपल्याला कालखंड बघायचा आहे. म्हणजे ज्ञानेश्वरीच्या बारा वर्षे आधी हा ग्रंथ आपल्या महाराष्ट्रामध्ये वृद्धिपूर येथे तयार करण्यात आला. आणि म्हणून या ग्रंथाची बरोबरी कोणताही मराठी भाषेचा ग्रंथ करू शकत नाही. पण गमतीतला भाग असा आहे, अतिप्रचार जिथे होतो त्या गोष्टी लक्षात राहतात. मानवांचा प्रचार, मानवांचे अनुयायी कमी असल्यामुळे सगळीकडे आजही मराठी भाषेबद्दल जर बोललं तर लोक म्हणतात ज्ञानेश्वरी हा मराठीतला पहिला ग्रंथ. ज्ञानेश्वरीच्या बद्दल कुठे मनामध्ये राग नाही, कुठे कोणती तुलना नाही, पण तो कालखंड जर बघितला तर जो ग्रंथ बारा वर्षे आधी निर्माण झाला त्याचा आपण अवश्य उल्लेख केला पाहिजे. आणि हे इतरत्र जर होत नसेल तर कमीत कमी आपल्या महानुभाव पंथातले आपण जे अनुयायी आहोत आपल्याला तरी हे माहीत पाहिजे, त्याचा आपण अभिमान ठेवला पाहिजे की आपला हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाची रचना झाली कधी. तो ग्रंथ मराठी भाषेतला पहिला ग्रंथ आहे. आणि म्हणून आपण जेव्हा इतरत्र लोकांना समजावून सांगू तेव्हा हे सांगितलं पाहिजे की मराठी भाषेतला पहिला ग्रंथ. आणि गोविंद प्रभूंनी हरिपाल देवाला चक्रधर या नावाने संबोधलं आणि त्यावेळेस आपल्या परमेश्वर अवताराचं कार्य श्री चक्रधर या नावाने सुरू झालं. हे सगळं मी सांगतोय तुम्हाला, आम्ही तुम्हाला सांगतो, व्याख्यानामध्ये सांगतो, कशाच्या आधारे सांगतो? लीळाचरित्र हा ग्रंथ जर नसता तर आम्हाला सुद्धा तुम्हाला या कोणत्याही घडलेल्या प्रसंगाबद्दल सांगता आलं नसतं. म्हणजे महानुभाव पंथातले वक्ते, अभ्यासक जे काही सांगतील ते पुराव्याशिवाय सांगत नसतात. आणि हे सगळा पुरावा कशात जर असेल तर तो लीळाचरित्रामध्ये आहे. म्हणजे भगवान श्री चक्र स्वामींचं चरित्र आपल्याला जर समजावून घ्यायचं असेल तर ते चरित्र समजावून घेण्याचं सगळ्यात महत्त्वाचं साधन.